रिमझिम पावसात मस्त गरमागरम भजे खायला मिळालं की आणखीन काय पाहिजे, स्वर्गसुखच. तर आज आपण मस्त मसाला मिरची पाहणार आहोत साध्या सोप्या पद्धतीने. अशी जर तुम्ही मसाला मिरची करताल किंवा मसाला भजी करताल तर नक्कीच सगळ्यांना आवडेल. साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो मिरची घेतलेली आहे, जे कमी तिखटाची असते आणि त्याचबरोबर थोडीशी जाड अशी असते. तर याला आपल्याला फक्त एक कट लावून घ्यायचा आणि मध्ये बिया वगैरे असतील, तुम्हाला जर आवडत नसेल तर काढून घेऊ शकता किंवा तसंच असलं तरी काही हरकत नाही, हे कमी तिखटाचे असतात. तर या ठिकाणी सगळ्या मिरच्या या पद्धतीने चिरून घेतलेल्या आहे आणि 3 कप इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, बारीक दळलेलं बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि भजे छान कुरकुरीत होण्यासाठी वरचं आवरण पाव कप इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद, मूठभर कोथिंबीर बारीक चिरलेली आणि अर्धा चमचा इथे मी धने पावडर, अर्धा चमचा जिरे आणि 1 चमचा ओवा हातावर चिरून टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा इथे मी खाण्याचा सोडा टाकलेला आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा भाजलेली जिरेची पूड टाकून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा इथे मी टाकून घेतलेला आहे लसणाची पेस्ट. सोडा टाकल्यामुळे अगदी हॉटेलमध्ये मिळतो त्या पद्धतीचे भज्याचं आवरण होतो. नक्की टाका किंवा तुम्हाला जर नाही टाकायचं तर सोडा नाही टाकायचं तर 3 चमचे तेल गरम करून सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर इथे मी सुरुवातीला 1 कपभर इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर पाऊण कप यामध्ये पाणी टाकून छान असं पीठ भिजून घेतलेलं आहे. तर एवढं पीठ भिजण्यासाठी मला साधारण 1 कप पूर्ण भरून पाणी लागलेलं आहे, वरत पाऊण कप लागलेला आहे. तर पिठानुसार 1 चमचा 2 चमचे पाणी कमी जास्ती लागू शकतो. यामध्ये गुठळ्या राहू न देता व्यवस्थित मोडून छान व्यवस्थित एकसारखं फेटून घ्यायचं. जरी असतील तरी साधारण एक 5 मिनिटं झाकून ठेवायचं. त्यानंतर पीठ भिजतो, नंतर मिक्स केलं की व्यवस्थित मिक्स होतो. आता मसाला मिरची करत आहोत, त्यासाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी घेतलेला आहे अर्धा कप इथे मी घेतलेला आहे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आणि त्याचबरोबर 4 चमचे इतकं सुक्या खोबऱ्याचा कूट घेतलेला आहे, म्हणजे सुकं खोबरं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. 1 चमचा धने पावडर टाकून घेतलेला आहे, 1 चमचा इतकं गरम मसाला आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकून घेतलेली आहे, 2 चमचे साखर टाकून घेतलेला आहे. ह्याचं जे सारण आहे छान असं आंबट गोड असते. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे बारीक चिरलेली. 1 चमचा इथे मी बारीक कुटून घेतलेला लसण किंवा तुम्ही पेस्टसुद्धा वापरू शकता लसणाचे. त्यानंतर 4 चमचे इतकं लिंबाचा रस, लागेल तसं दुधाचा वापर करून इथे मी छान असा हे मिश्रणाचा गोळा करून घेतलेला आहे, म्हणजेच मसाल्याचा गोळा करून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर आता तयार करून घेतलेलं हे जे मसाला आहे आपल्याला मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे.
तर या पद्धतीने आपल्याला छान बसेल तेवढं या मिरचीमध्ये छान दाबून भरायचं आहे. तर या ठिकाणी सगळे मिरची या पद्धतीने भरून घेतलेली आहे. आता पीठसुद्धा छान भिजल्या गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. एखाद मिनटं छान फेटून घ्यायचं. तर पीठ या पद्धतीने असायला पाहिजे. जेव्हा आपण चमचा बुडवतो त्यावेळेस त्यावर रेष दिलं की मिश्रण एकमेकाला चिटकू नये. आणि जेव्हा आपण भज्याचं जे मिरची आहे त्यामध्ये टाकून असं वर उचलतो त्यावेळेस व्यवस्थित कोटिंग झालं पाहिजे पीठ. तर त्यावेळेस समजायचं की आपलं जे मिश्रण छान व्यवस्थित झालेलं आहे. आता भजे आपल्याला एक एक तेलात सोडायचे आहेत. तर तेल छान गरम असायला पाहिजे आणि मध्यम गॅसवर हे भजे आलटपालट करून तळून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये जर 5-6 भजे बसत असतील तर आपल्याला 4च टाकायचे आहेत, म्हणजे त्याला फुलायला जागा असतो. आणि तेल छान गरम असायला पाहिजे. जर तेल थंड असेल किंवा कोमट गरम असेल तर तेलकट भजे होतात. जास्त कडकडीत तेल गरम असेल तर वरचं आवरण जे आहे लालसर होतो, पण आतून कच्चेच राहतात भजे. त्यासाठी मध्यम तेल गरम असते वेळेस भजी तेलात सोडायची आणि थोडंसं आकार धरलं की पलटून घ्यायचं. दोन्ही साईडला छान आलटपालट करून या पद्धतीने भजे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं. या टिप्स जर तुम्ही फॉलो करताल तर तुमची भजी हॉटेलपेक्षाही मस्त भारी होते. तर तुम्हाला ही मसाला मिरची कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.